नमस्कार, पत्रकार Hemant Joshi off the record कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या या महाराष्ट्रातला, राज्यातला कुठलाही अधिकारी, नेता, मंत्री, प्रशासकीय अधिकारी, त्यांची इत्यंभूत आणि जशीच्या तशी माहिती, मग ती कुठल्याही प्रकारची असेल, आर्थिक बाबतीत असेल, भ्रष्टाचार करण्यामध्ये एखाद्याचा हातखंडा असेल, त्यांची स्टाईल, सारंच्या सारं आम्हाला जसंच्या तसं माहीत असतं. तंतोतंत आमच्याकडे त्याची माहिती असते, पुरावे असतात. आणि त्याच आधारावर मी आज तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं सांगणार आहे आणि ते नेमकं देवेंद्र फडणवीसांविषयी. फडणवीसांचं अगदी सुरुवातीला, म्हणजे ते जेव्हा सत्तेत आले, दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले, त्यानंतर आजतागायत त्यांचं ठरलं आहे ना खाऊंगा, आणि त्यांनी जे ठरवलं तेच आजतागायत त्यांची भूमिका आहे, त्यात कुठलाही बदल झालेला नाही. थोडक्यात काय, तर त्यांच्या आसपासचे जवळचे वावरणारे त्यांचे मित्र किंवा त्यांचे पक्षांतर्गत पक्षांतर्गत विरोधक किंवा असलाच तर एखादा शत्रू, तुम्ही त्यापैकी कोणालाही विचारा, प्रत्येकजण तुम्हाला हेच सांगेल की देवेंद्र फडणवीस भ्रष्ट नाहीत, स्वतःसाठी काही मिळवायचं आहे त्यामागे ते कधीही लागलेले नसतात, केवळ राज्याचं आणि देशाचं हित यावर ते कॉन्सन्ट्रेट असतात. नंतर आता प्रश्न उरला, न खाऊंगा हा प्रश्न संपला, ना खाने दूंगा. त्या बाबतीत मात्र पुढले पाच वर्ष फडणवीसांना द्या. त्यांचं नेमकं आणि नक्की जे ठरलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो की पुढल्या पाच वर्षामध्ये त्यांना पूर्ण वेळ जर आपल्या या राज्यात मिळाले तर ते ना खाने दूंगा हे वाक्य देखील तंतो तंतोतंत प्रत्यक्षात उतरवतील. त्यांचं तसं प्लॅनिंग आहे, त्यांची तशी तयारी आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक करायचं आहे, म्हणजे तुम्ही कदाचित भाजपचे नसाल किंवा त्यांच्या विचारांचे तुम्ही कदाचित तुमचे त्यांचे विचार जुळत नसतील किंवा तुम्ही विरोध विरोधी पक्षात असाल किंवा कुठल्याही विचारांचे तुम्ही मतदार जरी असलात तरी पुढल्या पाच वर्षात फडणवीसांना तुम्हाला अगदी मनापासून निवडून द्यायचं आहे. थोडक्यात काय, तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ते ज्या उमेदवाराकडे बोट दाखवतील त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करून नक्की मोकळं व्हायचं आहे. ना खाने दूंगा हे वाक्य ते शंभर टक्के पुढल्या पाच वर्षामध्ये सत्यात उतरून दाखवतील. देवेंद्रजींच्या मातोश्री सरिताताई असतील किंवा फडणवीस सतत कायम ज्या राज्यातल्या असंख्य बहुसंख्य लाखो करोडो लोकांमध्ये मिसळतात ते त्यांचे चाहते असतील. त्या साऱ्यांना एकच काळजी आहे, चिंता आहे, पर्वा आहे की हेच देवेंद्र फडणवीस सकाळी भल्या पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत कायम सतत कामात व्यस्त असतात, लोकांना भेटतात, कार्यकर्त्यांच्या घोळक्यात असतात आणि नेत्यांशी त्यांच्या गाठीभेटी सुरू असतात, चर्चा सुरू असतात. थोडक्यात काय तर डोक्यात असंख्य विचार आणि सतत चर्चा करण्यात ते गुंतलेले, अनेक विचारांचा काहूर, विविध संकट, अनेक आपत्ती त्यांच्या नजरेसमोर किंवा त्यांना आव्हान देणाऱ्या, त्यामुळे नाही म्हणायला फडणवीस यांना सतत टेन्शन असतं आणि त्यात हे असं भरपूर काम. त्यामुळे जेव्हा केव्हा किंवा जेथे हेच फडणवीस तुमच्या साव तावडीत सापडतील किंवा तुम्हाला भेटतील, अमुक एखाद्या पब्लिक मीटिंगमध्ये तुमची आणि त्यांची भेट होईल, तेव्हा त्यांना तुम्ही हे सांगायला हवं की देवेंद्रजी, तुम्ही आपल्या या राज्याच्या हितासाठी काम करायला पाहिजे, पण दीर्घकाळ जर तुम्हाला त्या पद्धतीनं टिकून राहायचं असेल तर स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. किमान काही वेळ डोकं शांत ठेवून तुम्ही आराम करणं गरजेचं आहे. अर्थात हे जर घडलं तर फडणवीस आणखी खूप वर्ष अतिशय उत्साहात काम करू शकतील, जे आपल्या या राज्याच्या दृष्टीनं नक्कीच हितावह आहे. आणि ते जर घडलं तर आपल्या या राज्याची आणखी आणखी प्रगती नक्की होईल. फडणवीसांनी नक्कीच कुठेतरी अतिश्रमाच्या बाबतीमध्ये निदान स्वतःवर नियंत्रण ठेवायला पाहिजे, आराम करायला हवा किंवा आनंद, कारण आनंद दिघे पद्धतीचे किंवा एकनाथ शिंदे पद्धतीचे काही नेते मी सतत कायम काम करताना बघितले आहेत. रात्री उशिरापर्यंत ते लोकांना भेटतात, पण त्यातून नेमकं हेच घडतं की ते नेमकी आपली तब्येत, आपलं प्रकृती स्वास्थ्य बिघडवून बसतात. थोडक्यात काय तर एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस, त्यांनी कुठेतरी शरीराला आराम द्यायला पाहिजे, त्यातून ते अधिक उत्साहाने काम करू शकते. आता नेमक्या विषयाकडे वळतो. शिवसेना भाजप युती एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान सत्तेत आली आणि बघता बघता केवळ एक्क्याण्णव किलोमीटरचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे त्यावेळचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री नितीन गडकरी यांनी पूर्ण करून दाखवला. तोपर्यंत मुंबई ते पुणे प्रवास अतिशय खडतर होता.
किंवा पुण्यामध्ये हा महामार्ग सुरू होण्यापूर्वी कुठलाही बदल नव्हता. वर्षानुवर्ष खेड्याखेड्यांचं शहर म्हणजे पुणं त्या दृष्टीनं त्याकडे बघितला जाई. कुठल्याही इमारती नव्हत्या, फारशी प्रगती तेथे झालेली नव्हती. पण केवळ एक्क्याण्णव किलोमीटरचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे उभा राहिला आणि त्यानंतर म्हणजे इसवी सन दोन हजार नंतर बघता बघता अख्ख्या पश्चिम महाराष्ट्राचा कायापालट झाला आणि पुणे शहर तर थेट मुंबईशी स्पर्धा करू शकलं. एवढं मोठ्या प्रमाणावर पुणे शहराची प्रगती झाली आणि त्याचं मोठं श्रेय अर्थातच त्यावेळेच्या शिवसेना भाजप युतीला आणि नितीन गडकरी यांना नक्कीच द्यायला हवं. त्यानंतर दोन हजार एक ते दोन हजार चौदा त्या दरम्यान शिवसेना भारतीय जनता पक्ष युती सत्तेत नव्हती, ते विरोधात होते. त्यामुळे पुन्हा एकवार राज्याची प्रगती खुंटली. कुठलेही मोठे महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभे राहिले नाहीत. जो तो भ्रष्टाचारामध्ये आणि जो तो पुढारी अधिकारी वैयक्तिक श्रीमंत होण्यामध्ये गर्क होता. आणि त्याच वेळी एक तरुण वेगळ्या पद्धतीचं स्वप्न बघत होता. अतिशय कोवळ्या तरुण वयात किंवा त्या दरम्यान तो फक्त पहिल्यांदा एकवीसव्या वर्षी नागपूरचा नगरसेवक झाला होता आणि त्यानं मनाशी विचार केला की जर केवळ एक्क्याण्णव किलोमीटर लांबी रुंदीचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे उभा राहिल्यानंतर अख्ख्या पश्चिम महाराष्ट्राचा बघता बघता विकास होतो, तर अमुक एखाद्यानं थेट नागपूर ते मुंबई असा एक्सप्रेसवे उभा केला तर पश पश्चिम महाराष्ट्र वगळता विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा झपाट्यानं त्या पुणे पद्धतीनं विकास करता येईल, हे त्या तरुणाच्या लक्षात आलं आणि अर्थातच त्याचं नाव होतं देवेंद्र फडणवीस. पण काय करणार, फडणवीसांकडे सत्ता नव्हती, ते नागपूरपुरते मर्यादित होते. आधी नगरसेवक झाले, नंतर महापौर. थोडक्यात काय तर नागपुरातल्या नागपुरात ते रमत होते. राजकीय वातावरणात, सार्वजनिक सामाजिक जीवनामध्ये ते तिथे व्यस्त होते. पण परमेश्वराची लीला अगाध असते. दोन हजार चौदामध्ये हेच देवेंद्र फडणवीस सत्तेत आले. त्याआधी त्यांना महापौर म्हणून, तर कधी विरोधी पक्षनेता म्हणून, तर कधी भारतीय जनता पक्षाचे प्रदा प्रदेशाध्यक्ष म्हणून अनुभव होता. सत्तेत मात्र ते नसल्यानं त्यांना सत्तेचा अनुभव नव्हता. मंत्रालयात बसून नेमकं कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे ही प्रत्यक्ष कृती त्यांच्याकडे नव्हती, मात्र ते या साऱ्या गोष्टींचा खोलवर विचार करत होते आणि वरून संघाचे स्वयंसेवक असल्यामुळे प्रखर देशभक्ती त्यांच्या नसानसामध्ये भिनलेली होती. सुदैवानं दोन हजार चौदामध्ये जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी विविध प्रकल्प आपल्या या राज्यामध्ये उभे करण्याचं मनापासून ठरवलं, तशी शपथ घेतली, खूणगाठ बांधली आणि ते कामाला लागले. बघता बघता आपल्या या राज्यामध्ये अनेक विविध प्रकल्प उभे राहिले. दुर्दैवानं मधले अडीच वर्ष ते सत्तेत नव्हते, विरोधात होते. त्या दरम्यान त्यांनी उभे केलेले किंवा प्रत्यक्षात उतरवलेले प्रकल्प पुन्हा बासनात गुंडाळल्या जातात की काय अशी भीती त्यांना निर्माण झालेली होती किंवा अधिकारी त्यातून धास्तावले होते. प्रगतीचे मार्ग पुन्हा खुंटले जातील असं अनेकांना वारंवार वाटत होतं. पण पुन्हा अडीच वर्षानंतर फडणवीस सत्तेत आले आणि बघता बघता समृद्धी महामार्ग झपाट्यानं उभा राहिला आणि नेमकं तेच घडतं आहे. केवळ सत्तर किलोमीटरचा समृद्धी महामार्ग आता पूर्ण व्हायचा बाकी आहे. त्यामुळे त्या महामार्गावरची वर्दळ हवी तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही. मात्र हा महामार्ग जेव्हा थेट मुंबईपर्यंत जोडला जाईल तेव्हा विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा विकास पुण्याच्या धर्तीवर, पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर झपाट्यानं होईल, हे माझं वाक्य आजच तुम्ही अधोरेखित करून ठेवा. तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगतो की देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा दरम्यान मुख्यमंत्री झाले, त्यानंतर अडीच वर्षे ते सत्तेत नव्हते. आता पुन्हा ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ते अर्थातच अतिशय ॲक्टिव्ह आणि ज्येष्ठ असे नेते आहेत. फडणवीस यांनी समृद्धी महामार्ग पद्धतीनं अनेक प्रकल्प आपल्या या राज्यामध्ये आणले, उभे केले, पूर्णत्वाला नेले, पूर्णत्वाला जात आहेत. पण त्यांच्या रस्त्यातला फार मोठा अडथळा म्हणजे शरद पवार होते. म्हणजे शरद पवार यांनी आजही, आधीही आणि फार पूर्वीपासून किंवा आधीपासून फडणवीसांना जेथे जेथे संधी मिळेल तिथे तिथे इतकं छळलं आहे की मी अनेकदा खाजगीत माझ्या मित्रांना सांगतो की या शरद पवारांनी फक्त त्या फडणवीसांवर बंदुकीच्या गोळ्या झाडायच्या तेवढं ठेवलं आहे. एवढा मोठ्या प्रमाणावर ते मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न त्यांना करतात, पण तरीही डगमगून न जाता मोठी हिंमत ठेवून आपल्या सहकाऱ्यांसह ते शरद पवारांच्या या अशा पद्धतीच्या कारवायांना, क्लुप्त्यांना, राजकारणाला सामोरे जातात आणि यशस्वी ठरतात. मित्रांनो, काहीही झालं तरी फडणवीसांना समृद्धी महामार्गाचं श्रेय जाता कामा नये. या केवळ सूडबुद्धीनं शरद पवार यांना हा समृद्धी महामार्ग पूर्ण होऊ द्यायचा नव्हता, अजिबात पूर्ण होऊ द्यायचा नव्हता. आणि सुरुवातीला सत्तेत विशेषतः ते उद्धव ठाकरे असताना, ते मुख्यमंत्री असताना उद्धव यांचा देखील सुरुवातीला फडणवीसांनी जे प्रकल्प उभे केले, सुरू केले, त्या साऱ्याच्या साऱ्या प्रकल्पांना अडथळा होता, विरोध होता. थोडक्यात काय तर फडणवीसांचे प्रकल्प किंवा समृद्धी महामार्ग याची अवस्था त्या हास्य जत्रामधल्या गौरव मोरेसारखी होती. म्हणजे त्या हास्य जत्रेच्या कार्यक्रमात जेव्हा केव्हा तो गौरव मोरे बोहल्यावर चढतो तेव्हा अगदी गळ्यात माळा पडण्यापूर्वी कुठलं तरी संकट त्याच्यावर ओढवतं आणि त्याचं लग्न मोडतं. अगदी नेमकी तीच अवस्था फडणवीसांनी उभ्या केलेल्या प्रत्येक प्रकल्पाच्या वेळी हे या पद्धतीचे विघ्नसंतोषी विरोधक त्यात अडथळे आणत होते. परंतु फडणवीसांची पुण्याई आणि त्यांची महत्त्वाकांक्षा ते सत्तेत असतानाही आणि नसतानाही या पद्धतीचे प्रकल्प त्यांना त्यांनी अनेकांना विश्वासात घेतलं होतं. त्या साऱ्यांनी हे या पद्धतीचे प्रकल्प पूर्ण करताना अगदी मनापासून त्यांना साथ दिली. म्हणजे जेव्हा फडणवीस सत्तेत नव्हते तेव्हा दस्तूर खुद्द एकनाथ शिंदे, अजित पवार आणि त्यानंतर एकदा नेमकी वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर किंवा एका शासकीय अधिकाऱ्यांना आपली चाणक्य नीती वापरून थेट त्या शिंदे यांच्या साहाय्यानं उद्धव ठाकरे यांचं मन वळवलं आणि पुढे मग उद्धव ठाकरे यांनी यांचा देखील विरोध मावळला आणि अजित पवार असतील, विशेषतः एकनाथ शिंदे किंवा या पद्धतीचे शासकीय प्रशासकीय अधिकारी, त्या साऱ्यांनी मोठ्या हिमतीनं मेहनत घेऊन हे सारे प्रकल्प पूर्ण केले आणि समृद्धी महामार्ग देखील पूर्णत्वाला आणला. आता म्हणजे दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस दरम्यान हे जे अनेक संकट विशेषतः समृद्धी महामार्ग उभा करताना आले त्यातले प्रसंग मी तुम्हाला नक्की सांगणार आहे आणि जेव्हा हे प्रसंग तुम्ही ऐकाल तेव्हा तुमच्या अंगाचा नक्की थरकाप उडेल, एवढे ते खतरनाक आहेत. पण तरीही अनेक अडचणींवर, विविध संकटांवर मात केल्या गेली आणि समृद्धी महामार्ग पूर्ण झाला. सलाम त्या देवेंद्र फडणवीस फडणवीसांच्या कर्तृत्वाला, हिमतीला आणि त्यांच्या जिद्दीला. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.